शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
जिल्ह्यातील 17 मंडळात अतिवृष्टी, 11,000 हेक्टरवर नुकसान. खामगाव शेगाव तालुक्यातील काही भागात ढगफुटीसदृश पाऊस, जनजीवन विस्कळीत. जिल्ह्यात झालेल्या पहिल्याच दमदार पावसामुळे 17 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी होऊन शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. खामगाव आणि शेगाव तालुक्यात शेतीपीक व फळबागांचे 11,000 हेक्टरवर नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे यांनी सांगितले आहे. BULDHANA जिल्ह्यात 7 जुलैला दुपारपासूनच काही भागात जोरदार पाऊस झाला, परंतु 8 जुलैच्या पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास या पावसाने चांगला जोर धरला. तो सकाळी 6 वाजेपर्यंत सुरू होता. त्यानंतर काहीसा रिमझिम पाऊस पडल्यानंतर पुन्हा पावसाने जोर धरला होता. या अतिवृष्टीमुळे मुख्यतः खामगाव आणि शेगाव तालुक्यातील 138 गावातील 15,075 शेतकरी बाधित झाले आहेत. परिणामी घाटाखालील मोताळा, खामगाव, नांदुरा आणि शेगाव तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आला व जनजीवन विस्कळीत झाले होते. एकट्या खामगाव तालुक्यात 24 तासात 91.9 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली, तर मोताळा तालुक्यात 10.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मेहकर आणि नांदुरा तालुक्यातही हा पाऊस दमदार बरसला. त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे यांनी दिली आहे.
आपला BULDHANA जिल्ह्याचं खरीप हंगामाचं जे क्षेत्र आहे ते 7,35,000 हेक्टर इतकं आहे आणि आजपर्यंत 7,10,000 हेक्टर म्हणजे जवळपास 97% क्षेत्रावर जे आहे ते पेरणी झालेली आहे. प्रामुख्यानं सोयाबीन, कापूस, तूर ही पिकं आहेत आणि काल आणि परवा 7 आणि 8 जुलैला जो पाऊस झाला त्याच्यामुळं आपल्या 5 तालुक्यातील काही महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे विशेष करून नदी आणि नाल्याच्या काठची जी काही शेती होती अशा शेती पिकांचं 138 गावात 15,000 शेतकऱ्यांचं साधारणतः 11,163 हेक्टर या क्षेत्रावर नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आपल्याला आला आहे. ही नुकसान जी आहेत ही प्रामुख्यानं खामगाव आणि शेगाव या 2 तालुक्यातच झालेलं आहे. पुन्हा सर्वांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना असं आवाहन करण्यात येत आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील सहभागाची अंतिम मुदत जी आहे ती 15 जुलै आहे. अद्यापपर्यंत जवळपास 60% शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये नोंदणी करून त्याचा लाभ घेतलेला आहे. उर्वरित 40% शेतकरी अद्यापही बाकी आहेत. त्या सर्वांनी तात्काळ जे आहेत राज्य शासनाने जो महत्त्वाकांक्षी निर्णय घेऊन 1 रुपयात पीक विमा योजना लागू केलेली आहे त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा असं आवाहन कृषी विभागामार्फत करत आहे.